मित्रांनो, तुमच्या व्हॉट्सॲपमधले ऑटो डाउनलोड हे फीचर ऑन आहे का? ऑन असल्यास ताबडतोब त्याला बंद करून टाका. व्हॉट्सॲपच्या ऑटो डाउनलोड फीचरचा वापर करून एका व्यापाऱ्याला तब्बल 5 लाखांचा गंडा घालण्याचं काम सायबर फ्रॉड क्रिमिनलनी केलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे सायबर क्राईम्स आपण दैनंदिन जीवनामध्ये ऐकत असतो, न्यूजपेपरमध्ये वाचत असतो आणि त्या बाबतीमध्ये आपण बरीच माहिती घेत असतो. या सायबर फ्रॉडच्या मालिकेमध्ये आता एक फ्रॉडचा नवीन प्रकार हा उघडकीस आलेला आहे, ज्यामध्ये व्हॉट्सॲपचा जो ऑटो डाउनलोड हा जो फीचर आहे याचा वापर करून एका व्यापाऱ्याला तब्बल 5 लाखांचा गंडा सायबर क्रिमिनलने लावलेला आहे. डिजिटल टेक्नॉलॉजीचा वापर आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये दररोज करत असतो आणि हा वापर करून अनेक गोष्टी आपल्या सोप्या झालेल्या आहेत, जसं की आर्थिक व्यवहार करणे, बँकेचे कामं करणे किंवा अनेक ऑनलाईन गोष्टी ज्यामध्ये पैशांचे व्यवहार असतात त्यासुद्धा आपण अगदी जलद गतीने आपण करू शकतो. याच डिजिटल यंत्रणेचा वापर काही फ्रॉडस्टर जे आहेत ते वेगवेगळ्या पद्धतीने करत असतात. ते क्राईम करण्यासाठी त्यांच्या वेगवेगळ्या कृत्या लावून, वेगवेगळ्या आयडियाज लावून फसवणूक करण्याचा प्रयत्न करत असतात. ह्याच ज्या त्यांच्या वेगवेगळ्या स्ट्रॅटेजीज आहेत, या वेगवेगळ्या स्ट्रॅटेजी वेगवेगळ्या क्राईममध्ये उघडकीस येतात. आणि आता लेटेस्टमध्ये एक असा क्राईम उघडकीस आलेला आहे, ज्यामध्ये आपल्या व्हॉट्सॲपमधील जे ऑटो डाउनलोड जे फीचर आहे, या ऑटो डाउनलोड फीचरचा वापर करून 4.75 लाख रुपयाचा गंडा एका व्यापाऱ्याला, जळगाव येथील एका व्यापाऱ्याला घालण्यात आलेला आहे. या केसमध्ये सायबर क्रिमिनल्सने ऑटो डाउनलोड, व्हॉट्सॲपचा जो ऑटो डाउनलोड हा फीचर असतो याचा वापर करून या व्यापाऱ्याला गंडा घातलेला आहे. त्यामध्ये आपण बऱ्याच वेळा व्हॉट्सॲपवरती जी डाउनलोडची जी सेटिंग असते त्या सेटिंगला download when WiFi is connected अशा प्रकारची सेटिंग त्यामध्ये लावून ठेवतो आणि ती सेटिंग आपण ऑन करून ठेवल्यानंतर काय होतं की आपल्याला जे येणारे इमेजेस आहेत, जे व्हिडिओज आहेत, जे काही डॉक्युमेंट फाईल्स आहेत किंवा इतर काही फाईल्स जे आहेत त्या आपण जेव्हा मोबाईल वायफायला कनेक्ट करतो त्यावेळेसच ती ऑटो डाउनलोड होतील अशी आपण सेटिंग त्यामध्ये ऑन करून ठेवत असतो. या सेटिंगचा वापर करून एका सायबर क्रिमिनलने या व्यापाऱ्याच्या मोबाईलवरती एका अननोन नंबरवरून एक APK file, जिचं की जी एक बनावट फाईल होती, कस्टमर सर्व्हिस सपोर्ट असं त्या फाईलचं नाव होतं आणि ही फाईल एका अननोन नंबरवरून या व्यापाऱ्याच्या नंबरवरती सेंड केली वायफायला मोबाईल अटॅच असल्यामुळे, ऑटो डाउनलोडचं फीचर असल्यामुळे ही फाईल डाउनलोड झाल्यानंतर त्यांच्या मोबाईलमध्ये एकदा ती फाईल डाउनलोड झाली, त्यानंतर या सायबर क्रिमिनलला त्यांच्या मोबाईलचा पूर्ण ॲक्सेस त्या ठिकाणी मिळाला आणि एकदा ॲक्सेस मिळाल्यावर त्या मोबाईलचा हवा तसा वापर करून सायबर क्रिमिनलने त्यांच्या अकाउंटमधून तब्बल 4.75 लाखांची रक्कम जी आहे ती डायव्हर्ट केलेली आहे. 4.75 लाखाची जी रक्कम आहे ती काढून घेतलेली आहे. ज्यावेळेस व्यापाऱ्याच्या लक्षात आलं की आपल्या अकाउंटमधून पैसे कमी होत आहेत, त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी बँकेकडे धाव घेतली. बँकेमध्ये हा प्रकार सांगितला, अकाउंट होल्ड केलं. अकाउंट होल्ड केल्यानंतर जी उर्वरित रक्कम आहे ती त्यांच्या अकाउंटवरती शिल्लक राहिली, परंतु बाकीची जी रक्कम आहे तोपर्यंत 4.75 लाखांचा गंडा त्यांना घातलेला होता. हे फक्त पॉसिबल कशामुळे झालं तर त्यांची ऑटो डाउनलोड ही जी सेटिंग आहे ती ऑन असल्यामुळे त्यांच्या मोबाईलचा पूर्ण ॲक्सेस त्या APK file through cyber क्रिमिनलला मिळाला आणि त्यांनी याच गोष्टीचा फायदा घेऊन त्यांचे जे पैसे आहेत ते ट्रान्सफर केलेले आहेत. त्यामुळे आजच्या डिजिटल युगात मोबाईल वापरताना आपल्या मोबाईलमधील जे ऑटो डाउनलोड हे जे फीचर आहे हे ऑफ करूनच ठेवायला पाहिजे. ऑटो डाउनलोड फीचरचा जो वापर आहे तो व्यवस्थितरित्या करून आपण आपल्या स्वतःला सेव्ह करू शकतो. त्यामुळे प्रेक्षकांना असा सल्ला आहे की आपलं जे what's app आहे त्यामधली एक सेटिंग एकदा तपासून घ्या. ऑटो डाउनलोड ही जी सेटिंग आहे ती त्यामध्ये बंद करून टाका, जेणेकरून अशा सायबर फ्रॉडपासून, अशा सायबर हल्ल्यापासून आपण सुरक्षित राहू. धन्यवाद.